राजयोग विद्यार्थ्यांचा राजयोग. कोल्हापूर येथील आयोजित स्पर्धेत आदेश वायगुडघे प्रथम. कोल्हापूर येथे पार पडलेल्या अनंत भव्यदिव्य अशा प्रोॲक्टिव्ह अबॅकस नॅशनल कॉम्पिटिशन 2025मध्ये राजयोग प्रोॲक्टिव्ह अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धी चातुर्याची कमाल दाखवत विविध कॅटेगरीच्या रँकवर उत्तुंग अशी झेप घेत यश संपादित केले आहे. स्पर्धेत संपूर्ण भारतातून एकूण 2480 विद्यार्थी सहभागी झालेले होते. 6 मिनिटांमध्ये दिल्या गेलेल्या पेपरमधील जवळपास 100 गणिते ॲक्युरेट सोडण्याची स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये होती. हे शिवधनुष्य विद्यार्थ्यांनी अगदी लिलया पेलले आणि आपली कामगिरी त्यांनी फत्ते करून दाखवली. यामध्ये विशेष करून राजयोग अबॅकस क्लासमधील आदेश वायगुडगे याने भारतातून प्रथम क्रमांक पटकावला आहे आणि त्याला तब्बल 2.5 फूट अशी उंच छानशी ट्रॉफी व सायकल बक्षीस मिळाली. यामध्ये राजयोग क्लासचा Energetic Centre of the Year 2025चे पारितोषिक पटकावले. सर्वप्रथम आदेश वायगुडगे प्रथम यश ठरले व दुसरा आदित्य मांजरे तिसरा. या सर्वांना 2 ते 2.5 फूट अशी चमचम करणारी जबरदस्त ट्रॉफी मिळाली. The best performance trophy खालीलप्रमाणे: दीपक वट्टमार, श्रुती निकम, तेजस्विनी मुठ्ठे, समर्थन कोठाळे, समर्थ साईप्रसाद पतांगे, आदित्य मिसाळ, अतुल मोरे, राजनंदिनी कथार, अपूर्वा रिसे, भाविक सोरमारे, कृष्णा कांगणे, राजेश्वरी वनरसे इत्यादी विद्यार्थी. या विद्यार्थिनींना ट्रेनिंग व मोलाचे मार्गदर्शन संचालिका योगिता कथार यांचे लाभले. यात कैलास कांगणे, समाधान सुस्ते, दिशा वडजे, रवींद्र निकम, योगेश कथार, शीतल वट्टमार यांचे सहकार्य लाभले. गुणवंत विद्यार्थ्यांचा 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी क्लासतर्फे सत्कार ठेवण्यात आलेला आहे.
उससे बोल हिम्मत बहुत लगा लगा. अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन? कोई गोली न चलाए. अरे दीवानो.